जय भीम, नमो बुद्धाय. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल वतीने वैशाखी पोर्णिमा बुद्ध जयंतीच्या सर्वांना मंगलकामना. तेवीस मे दोन हजार चोवीस वैशाखी पोर्णिमा बुद्ध जयंती निमित्त वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी एवं प्रचार व प्रसारासाठी प्रश्नावली सदर माध्यमातून विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांची थोडक्यात माहिती. प्रश्न क्रमांक एक. राजपुत्र सिद्धार्थ यांनी वयाच्या कितव्या वर्षी पहिल्यांदा ध्यान साधना केली? एक आठव्या वर्षी, दोन दहाव्या वर्षी, तीन बाराव्या वर्षी, चार चौदाव्या वर्षी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आठव्या वर्षी. प्रश्न क्रमांक दोन. राजपुत्र सिद्धार्थ यांनी पहिल्यांदा कोणत्या झाडाखाली ध्यान साधना केली? एक अशोक, दोन शाल, तीन जांभूळ, चार वड. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन जांभूळ. प्रश्न क्रमांक तीन. राजपुत्र सिद्धार्थ यांनी गृहत्याग केल्यानंतर ध्यान साधनेसाठी पहिले शिक्षण कोणाकडून प्राप्त केले? एक आलार कलाम, दोन उदक रामपुत्त, तीन भारद्वाज, चार असित मुनी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भारद्वाज. प्रश्न क्रमांक चार. तथागताला ज्ञान प्राप्त झाल्यानंतर किती दिवसांनी तथागतांनी धम्म उपदेश करण्यास सुरुवात केली? एक आठ दिवसांनी, दोन पंधरा दिवसांनी, तीन एकवीस दिवसांनी, चार तीस दिवसांनी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तीस दिवसांनी. प्रश्न क्रमांक पाच. तथागतांनी सर्वप्रथम किती ब्राह्मणांना धम्मदीक्षा दिली? एक चार ब्राह्मणांना, दोन पाच ब्राह्मणांना, तीन सहा ब्राह्मणांना, चार सात ब्राह्मणांना. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पाच ब्राह्मणांना.
प्रश्न क्रमांक सहा. चेतन काळात उपजीविकासाठी सिद्धार्थ गौतमने किती दिवसाचे अन्न गोळा करून ठेवले होते? एक पस्तीस दिवसाचे, दोन चाळीस दिवसाचे, तीन पंचेचाळीस दिवसाचे, चार पन्नास दिवसाचे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चाळीस दिवसाचे. प्रश्न क्रमांक सात. बौद्ध धर्मातील बुद्ध, धम्म, संघ हे काय आहेत? एक त्रिशरण, दोन त्रिरत्न, तीन त्रिमार्ग, चार आर्यसत्य. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन त्रिरत्न. प्रश्न क्रमांक आठ. मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे या पंचशिलेचा पाली अनुवाद कोणता? एक पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. दोन अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. तीन कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. चार मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. प्रश्न क्रमांक नऊ. सिद्धार्थ गौतम बुद्धाचे लग्न वयाच्या कितव्या वर्षी झाले होते? एक सोळाव्या वर्षी, दोन सतराव्या वर्षी, तीन अठराव्या वर्षी, चार एकोणावीसव्या वर्षी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सोळाव्या वर्षी. प्रश्न क्रमांक दहा. महाप्रजापती गौतमीला कोणी धम्मदीक्षा दिली? एक मापीतुपाली, दोन सुप्रबुद्ध, तीन नंदक, चार सुमंगल. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नंदक. प्रश्न क्रमांक अकरा. आर्य अष्टांगिक मार्ग किती भागात विभाजित केला आहे? एक तीन भागात, दोन चार भागात, तीन पाच भागात, चार आठ भागात. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीन भागात.
प्रश्न क्रमांक बारा. तथागतांना पराभूत करण्यासाठी माराने किती प्रकारच्या वृष्टी उत्पन्न केल्या? एक चार, दोन पाच, तीन सहा, चार सात. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सहा. प्रश्न क्रमांक तेरा. विशाखाने तथागतांना किती वर मागितले? एक पाच, दोन सहा, तीन सात, चार आठ. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आठ. प्रश्न क्रमांक चौदा. अष्टांग मार्गामध्ये सम्यक वाचा हे कितव्या नंबरचे मार्ग आहे? एक दोन नंबरचे, दोन तीन नंबरचे, तीन चार नंबरचे, चार पाच नंबरचे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तीन नंबरचे. प्रश्न क्रमांक पंधरा. सिद्धार्थ गौतमाला ध्यानप्राप्ती कोणत्या पौर्णिमेस व कोठे झाली? एक वैशाख कुशीनगर, दोन आषाढ सारनाथ, तीन वैशाख बुद्धगया, चार वैशाख लुंबिनी वन. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वैशाख बुद्धगया. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनल वतीने आपले खूप खूप धन्यवाद. आणि यासारखेच अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचालला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओमधील माहिती आवडल्यास कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. नमो बुद्धाय. जय भीम.